पुणे शहर काँग्रेस कमिटीने काल सुद्धा ज्या वेळेला म्हणजे अगोदरच मोदीजींचा दौरा ठरलेला असताना पूर्वी पहिलंच जर मेट्रोला विलंब झालेला आहे, जे मेट्रो तीन वर्षापूर्वी परिपूर्ण झालं पाहिजे होतं त्याला आठ वर्ष लागली. आम्ही आंदोलन ह्यासाठी उभं नाही केलं कारण पुणे शहरामध्ये विकासाच्या मुद्द्याला आडवं जायचं नाही आणि पुणे शहराला मेट्रो मिळावी. आम्ही परत एकदा सांगतो की त्यांची आज आम्ही वाट पाहणार आहोत. ऑनलाईन जरी त्यांनी केलं पण मेट्रो ही आजच्या आज पुणे शहराला मिळाली पाहिजे. आज जर मेट्रो कार्यान्वित झाली नाही तर उद्या सकाळी अकरा वाजता आम्ही त्याचं औपचारिक उद्घाटन करू आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना ती मेट्रो रन करण्याची विनंती करणार आहोत. त्यांनी तसं केलं नाही तर त्यांच्या दालनामध्ये बैठं आंदोलन उद्यापासून सुरू होईल. ज्येष्ठ नागरिकाच्या हस्ते पुणे शहरातले ज्येष्ठ नागरिक जो आजच्या तारखेमध्ये ट्रॅफिकमध्ये खूपच बाधित आहे त्या व्यक्तीच्या हस्ते.
किरीट सोमय्यांनी स्वतः स्पष्ट केलं की मी बोलवता धनी आणि माझा बोलवता धनी कोण आहे, तर त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस. त्यामुळे आता त्याच्यावर चर्चा न करता आता ज्यांनी त्याचा बोलवता धनी त्यांच्या जरा थोडं उत्तर तुम्ही विचारतो बरं.
आम्हाला तर आश्चर्य वाटतं हे दोन वर्ष का लागले त्यांना ही सजा ऐकवायला. ज्या पद्धतीने न्यायपालिका चालली त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. परत एकदा आमदार साहेबांनी आपल्याला सगळं सांगितलं, एकच मुद्दा त्यामध्ये ऍड करतो. दोन दिवसापासून जे पुणे शहरामध्ये थोडासा पाऊस अधिक जरी झाला, नदीचं स्वरूप जे येत आहे त्याचं कारणच हे की भारतीय जनता पक्षाचे जिथे इथं राज्य सरकार असतं तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत नाही, ज्यामुळे डायरेक्ट युडीला आणि आमदारांना भारतीय जनता पक्षाला हस्तक्षेप करता येतं.
काहीच नाही.
आपण जर ह्याचा श्वेतपत्रिका जर काढली तर किती नाले विझवले गेले, किती नाले वळवले गेले आणि किती नाले अरुंद केले गेले बिल्डर लॉबीसाठी, ह्याची जर हिंमत जर आजच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना असेल तर त्यांनी पुणे शहराला याची श्वेतपत्रिका सादर करावी. हे असंच काय रस्त्यावर नदीचं स्वरूप आलेलं नाहीये. तुम्ही जिथं इथं बांधकाम दिले, जिथं तुम्ही भोगोटा पत्र दिलं नाही, ऑक्युपेशन सर्टिफिकेट दिलं नाही, तरीही वापर सुरू आहे. हे निवडणुका न घेण्याचं प्रमुख कारण भारतीय जनता पक्षाचे महानगरपालिकेमध्ये स्पष्टपणे भ्रष्टाचार करता येतो. अनेक मोठे ठेके तुम्हाला अनेक पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याचे पुरावे सादर केले जातील.
बोलवता धनी तेच ना.
भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि त्यांचे मुलं जावई यांनाच मोठे ठेके मिळाले जातात आणि ते कसे रिटेंडर करतात त्याचं सुद्धा उदाहरण आपल्याला लवकरात येईल.
ठेकेदार लोकलच
हेच प्रश्न पुणे शहर काँग्रेस कमिटी मोदी साहेब पुणे शहरामध्ये येणार होते, त्यांना हे आमचे प्रश्न होते, ते प्रश्नाला आपण उजाळा द्यावा हीच आपल्याला विनंती.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.